बातम्यांचा गजर पहा फक्त लोकनजर आमच्या लोकनजर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका जिल्हाधिकारी यांनी अतिक्रमणाबाबत पाडसिंगी तालुका पातूर येथील ग्रामपंचायत सचिव यांना अहवाल दाखल करण्याबाबत निर्देश दिले त्यावरून सचिव ग्रामपंचायत पाडसिंगी तालुका पातूर जिल्हा अकोला यांनी अतिक्रमणाबाबत मोगम स्वरूपाचा अहवाल विद्यमान न्यायालयासमोर दाखल केला अशाच प्रकारची अनेक प्रकारे विद्यमान जिल्हाधिकारी करीत असल्याची शंका निर्माण झाली असल्यामुळे अकोला जिल्हाधिकारी यांची केंद्रस्तरीय व प्रशासकीय चौकशी करण्याची मागणी पाडसिंगी तालुका पातूर जिल्हा अकोला येथील अर्जदार गावकरी प्रेमदास जाणू पवार यांनी आज शासकीय विश्रम गृहे पत्रकार है। सदर प्रकरणात अतिक्रमित पक्के बांधकाम झाले आहे सदर अतिक्रमण हे विशाल चव्हाण यांच्या नावे असलेल्या जागेवर आहे या प्रकरणी विद्यमान न्यायालयाने सचिव ग्रामपंचायत पाडसिंग यांच्यावर कारवाई करण्याचे निर्देश दिल्यानंतरही अकोला जिल्हाधिकारी यांनी अजूनपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही तरी सदर प्रकरणाची योग्य ती कारवाई करावी व योग्य न्याय मिळवून द्यावा अतिकर्मांच्या वाऱ्यात केस टाकली होती सरपंच उपसरपंच आणि सदस्य परंतु कलेक्टर महोदयांच्या ऑफिसमधून आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही अतिक्रमण आहे म्हणून ग गर, ग्रामसचिवाने आम्हाला अहवाल दिला कलेक्टर ऑफिसला सादर केलेला आहे आणि साजर केल्यानंतरसुद्धा के म महोदयांनी आम्हाला न्याय मिळ मिळाला नाही म्हणून आम म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेऊन न्याय मिळ मिळावा यासाठी विनंती करत आहोत चौकशी करून कलेक्टर महोदयाने आम्हाला न्याय मिळ मिळवून देण्याची कृपा करावी अशी आमची विनंती आहे